सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
आभार. आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठानचं खूप मनापासून आभार की सर्वांना जे पास झालेले विद्यार्थी आहेत त्यांचे सत्कार इथे करण्यासाठी बोलवलं. याच्यामधूनच सर्वांना प्रोत्साहन भेटतं की आपल्याला खूप पुढे जायचंय, शिकायचंय, सत्कार करतायत तर आपण काहीतरी मोठं अचीव केलंय, पुढे जाऊन अजून मोठी पोस्ट मिळवायची, हे सर्वांना याच्यापासून प्रोत्साहन भेटत जातं. खरं तर मी पहिल्यापासून सासवडमध्येच राहिली आहे. माझं मूळ गाव पिसर्वे, दादांच्याच गावची आहे मी. <laughs> तर त्यांच्यापासूनच प्रेरणा घेत पुढे पुढे चालत राहिली. वडिलांनी सदैव सदैव मला सांगत राहिले की मी अजूनपर्यंत माझ्या मते मी पहिल्यांदा दादा तुम्हाला भेटली असेल. याच्या अगोदर मला प्रत्येक वेळेस पप्पांनी अनुभव सांगत राहिले दादांचे की दादा असे, दादा तसे, प्रत्येक वेळेस बिंबवत राहिले. त्याच्यामुळं मी कदाचित असेल इथे. आणि माझा अनुभव सांगायचा झाला, माझा प्रवास सांगायचा झाला तर 2019 पासून मी MPSC करायला सुरुवात केली. MPSC करत करत मध्ये करोना आला, खूप साऱ्या अडचणी आल्या, अडचणींना सामोरं जावं लागलं. पण बोलतात ना की अडचणी आल्या तरच तो प्रवास खूप जास्त चांगला बनतो, अनुभव येतो, अनुभवातून माणूस शिकत जातो. तर ते मी खूप अनुभवातून शिकत गेली, त्याच्यामुळे मला आत्ता खूप जास्त अनुभव आहे. माझं कॉलेजचं म्हणजे माझं शिक्षण झालं गरवारे कॉलेजमधून, पण नंतर पोस्ट ग्रॅज्युएशन केलं मी पुणे युनिव्हर्सिटीमधून. ग्रॅज्युएशनमध्येच ठरवलेलं की आपल्याला MPSC करायची आहे, कारण वडील एक पोलीस अधिकारी होते, त्याच्यामुळं आपल्याला पण अधिकारी बनायचं हे एक स्वप्न पहिल्यापासूनच मनामध्ये होतं. त्याच्यामुळे वडिलांनी यासाठी खूप सारे कष्ट घेतले. खरं तर हे यश आहे ना आपलं नसतं, आपल्या आई वडिलांचं असतं. आपण अभ्यासिकेमध्ये बसतो, अभ्यास करत असतो, हा ठीक आहे, आपल्याला असं वाटत असतं की आपण करतोय अभ्यास, आपल्याला भेटल यश. पण ज्यावेळेस यश भेटतं ना आपल्याला, त्यावेळेस जगात सर्वात जास्त सुखी, आनंदी आणि ज्यांना सर्वात जास्त अभिमान असतो ते आई वडील असतात, बाकी कोणीही नसतं. खूप जास्त अभिमान असतो आणि तेव्हाच त्यांची मान गर्वाने उंच होते. माझ्यासाठी खूप सारे कष्ट माझ्या आई वडिलांनी केलेले आहेत. मला अजूनही आठवतं की 2002 साली, 2000 साली माझ्या वडिलांवर 8-10 लाखाचं कर्ज होतं. ते कर्ज फेडण्यासाठी माझे वडील पोलीस खात्यामध्ये होते बरं का, असं नाही की नव्हते.
पैसे म्हणजे पगार चालू होता, सगळं चालू होतं. पण आता हे कर्ज फेडायचं कसं, कसं जायचं, या सर्व आपल्या मुलांना कसं शिकवायचं, मोठ्या पोस्टवरती कसं न्यायचं. त्याच्यामुळे रोज सकाळी 8 वाजता जायचे ऑफिसला, ऑफिस करून 8 वाजता यायचे. आणि आमच्याकडे ओमनी होती, ओमनी असते ना, ओमनी होती. तर ओमनीवरती संध्याकाळी रात्री आले की परत मग ट्रिपा मारायचे, पॅसेंजर ट्रिपा मारायचे, रात्री 12 वाजता परत घरी यायचे. एवढं कष्ट करून. आणि ते ओमनीमध्ये गॅस भरायला लागतो माहितीये ना, CNG किंवा आता CNG petrol पंपावर भेटतो, त्याच्यामुळे सोयीस्कर झालं दादा. पण घरी येऊन ते परत ते गाडीमध्ये गॅस भरा, हे करा, परत ते रुटीन. आता पण त्यांच्या पायाला थरा नाहीये बरं का, आता सगळं झालं, रिटायर्ड झाले, सगळं झालंय, तरी पण शेतात जातात. कारण सध्या म्हणजे खरं सांगायची, 2000 साली जातात, 2000 साली, 2002 साली गावाचा विकास काहीच नव्हता, काहीच नव्हता. पण सध्याच्या घडीला ना म्हणजे दादांसारखे काही अजून व्यक्ती, दादा हे सर्व बाहेर पडले आणि बाहेर पडून स्वतःचाच विकास नाही केला अशा व्यक्तींनी, परत पुन्हा गावामध्ये येऊन गावाचा विकास केला. म्हणजे हे मी माझ्या अनुभवावरनं सांगते. जेव्हा मी अगोदर जायचे त्यावेळेस बोलायचं, अरे काय आहे म्हणजे आता आपल्या गावामध्ये काहीच नाहीये, काही सोयी सुविधा नाहीयेत, शेतीप्रधान पण नाहीये. पण सध्या आत्ताच्या घडीला गेलात तर इतकं गाव सुधारलंय ना आमचं, आणि ते फक्त मी बोलेल दादांमुळे सुधारलंय. त्याच्यामुळे आपल्या यशामध्ये फक्त आपलाच हातभार नसतो, सर्वांचा हातभार असतो. आई वडील खूप जास्त महत्वाचे असतात, भाऊ महत्वाचा असतो. आता माझं लग्न झालंय 24 डिसेंबरला. आई वडील बोलले बाबा कर लग्न कर आता. <laughs> लग्न झालं आता 24 डिसेंबरला. त्याच्यानंतर मग 28 जानेवारीला माझा रिझल्ट लागला. रिझल्ट लागल्यानंतर लोक बोलतात की नाही कष्ट केले कष्ट केले, पण त्याच्यानंतर लग्न झाल्यानंतर पण एक नशीब उजळतं. ते माझं क्रेडिट थोडंफार का होईना मी माझ्या सासरकडच्यांना पण देईल. <laughs> कारण एक असतं ना, एक आपण 99% कष्ट करतो, पण 1% नशिबाचा भाग पण असतो. ते कधी उजळेल कधी नाही उजळेल हे देवावरती डिपेंड असतं. त्याच्यामुळे कष्ट करत राहा, कायम कष्ट करत राहा, यश नक्की भेटेल तुम्हाला, कधीच खचून जाऊ नका. आणि हीच प्रेरणा माझ्या आई वडिलांनी मला दिली आहे की कधीच खचू नको बाळा, मी कायम तुझ्या सोबत आहे, कायम म्हणजे तू लढत राहा. मी बोलली ना मगाशी की आपण लायब्ररीमध्ये बसतो, अभ्यास करतो, पण खरा खडतर प्रवास आई वडिलांचा असतो. आई वडिलांना लोक बोलत असतात, बाबा कधी होणार आहे, कधी होणार आहे, नुसती अभ्यासच करतेय, पोस्टच भेटत नाहीये, कधी तू सक्सेस होणार आहे. त्याच्यामुळं आई वडिलांना जास्त हे करा, म्हणजे जास्त सन्मान भेटून द्या, एवढंच मी बोलेल. आणि thank you मला इथे बोलवल्याबद्दल आणि माझा सत्कार केल्याबद्दल. Thank you.
धन्यवाद ताई. ताई यांनी सांगितलं की दादा आहेत, त्यांना मी विनंती करतो की आपण आपले अनुभव कथन करायचे.
नमस्ते. माझं नाव अंकिता वांडेकर. 2 दिवसापूर्वीच राज्यसेवेचा रिझल्ट लागला, त्याच्यातून माझी RTO या पदावरती निवड झाली. खरं तर ॲडव्हर्टाईज 2023ची होती, प्रोसेस लांबत लांबत 25पर्यंत आली. आणि याच्या अगोदरही 22ची एक्झाम मी दिली होती, इंटरव्ह्यूपर्यंत पोहोचले होते, तिथंही फायनल लिस्टमध्ये होते, पण थोड्या मार्काने पोस्ट गेली. मग त्यावेळेस असं वाटलं की आता सोडून द्यावं किंवा होतंय की नाही आपल्याच्यानं. पण पुन्हा एकदा आईवडिलांनी उभं केलं, कर तू, होईन तुझ्याकडनं. आणि ज्यावेळेस 2023ची ॲड आली होती त्यावेळेस बघूनच ठरवलं होतं की एक पोस्ट आपली याच्यातली. तेव्हापासून प्रयत्न सुरू केला परत एकदा आणि आज इथपर्यंत पोहोचले. खरं तर याच्यात माझे प्रयत्न तर आहेतच, पण त्याच्या मागे जे काही कुटुंब आहे, माझे आई वडील, भाऊ बहीण यांचा मोठा हात आहे. आई वडिलांचा तर खूप मोठा सपोर्ट आहे. सपोर्ट म्हणजे असं की त्यांनी फक्त मला कर एवढंच नाही, तर बाकीच्या ज्या गोष्टी असतील त्या माझ्यापर्यंत कधीच येऊन नाही दिल्या. आर्थिक सपोर्ट तर होताच, पण जो मानसिक सपोर्ट लागतो तो आईवडिलांचा खूप होता, त्याचबरोबर भावाचा, बहिणीचा. आणि त्यामुळे मला वाटतं आज मी इथपर्यंत पोहोचली आहे. माझा प्रवास सांगायचा झाला तर माझं प्राथमिक शिक्षण हे भिवडी येथूनच झालेलं आहे, जिल्हा परिषदेच्या शाळेतून. त्यानंतर मी जगदाळे सरांची विद्यार्थिनी आहे, उमाजी नाईक हायस्कूलमधून माझं 10वी झालेली आहे. सरांचा आदर्श तर होताच, सरांचा आजपर्यंत सपोर्ट होता. सकाळी येताना सरांना भेटून आली आहे आणि आतापर्यंत सपोर्ट आहे सरांचा. इवन माझं जे मी अभ्यास करायचे, माझ्यासाठी सरांनी एक सेपरेट रूम दिली होती आमच्या हायस्कूलमध्ये कोरोनाच्या कालावधीत, तर माझा सगळा पाया तिथेच तयार झाला. त्याच्यानंतर मी 12वी वाघेरीला केली आणि इंजिनिअरिंग करायचा डिसिजन घेतला. इंजिनिअरिंगला मी मेकॅनिकल फील्ड निवडली. त्यावेळेस लोकांनी खूप आश्चर्याने विचारलं की मेकॅनिकल कसं, मुलगी कशी काय जाणार मेकॅनिकलला, किंवा खूप फील्ड वर्क असतं, अवघड असतं ते. पण त्यावेळेस वडिलांनी सांगितलं की नाही, तू करू शकतेस, कर. आणि मला इच्छा होती की मला बाकीच्या फील्डपेक्षा मेकॅनिकलमध्ये इंटरेस्ट होता, म्हणून मी ती फील्ड निवडली होती. आणि त्याच्यानंतर नशिबाने असं की माझी डिग्री झाली आणि प्रशासकीय अधिकारी व्हायचं आणि RTO जागा निघाल्या. तर हे सगळं म्हणजे कदाचित विधिलिखित होतं आणि ते होत गेलं सगळं, आणि मला आवड पण होती. त्यामुळे आज आनंद आहे की माझ्या फील्डमध्येच मला प्रशासकीय अधिकारी म्हणून काम करण्याची संधी मिळणार आहे. याच्यानंतर एवढं सांगेन सगळ्यांना की आईवडिलांचा सपोर्ट तर सगळ्यांना असतोच आणि तो असायलाच पाहिजे. मुलांना जर पुढे जायचं असेल तर खरंच सपोर्ट खूप गरजेचा आहे. आणि ही प्रोसेस अशी आहे की ते फक्त अभ्यास नाही, संयम फार महत्वाचा आहे. आणि प्रोसेस एवढी की एक प्रोसेस 1-1.5 वर्ष 2 वर्ष लागतात पूर्ण व्हायला.
त्यामुळे इथं संयम राखणं गरजेचं आहे. म्हणजे आपली बुद्धिमत्ता तर चेक होते, पण मानसिकता आणि संयम पण चेक होतो. आयोग जे अधिकारी निवडतंय ते संयमी अधिकारी आहेत. इथे जेवढे का कोणाची निवड झाली आहे, खरंच त्यांच्यात क्वालिटी आहे आणि त्यांच्यात संयम आहे, म्हणून आज ते इथपर्यंत पोहोचलेले आहेत सगळेच लोक. आणि मी सगळ्यांचं अभिनंदन करते. सगळ्यांचे कष्ट सेमच आहेत, कुठलीही पोस्ट असू देत, सगळे यशस्वी आहेत, सगळ्यांचे कष्ट सेमच आहेत आणि मी सगळ्यांचं अभिनंदन करते. मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी पुन्हा एकदा आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद ताई. यानंतर मी आपल्या